नमस्कार मंडळी, मी दीपक परब, Amideep creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज चाललोय मी गावी आणि आत्ता पोहोचलोय दादर स्टेशनला. तुम्ही समोर बघू शकता किती गर्दी आहे. सर्व गर्दी कोकण कन्येची आहे आणि आमची गाडी आहे तुतारी एक्सप्रेस, ती आहे बारा पाचची आणि आम्ही आता पोहोचलोय लवकर. त्याचं कारण असं की माझ्यासोबत माझी फ्रेंड करिश्मा ती पण आली आहे, तुम्हाला तिची ओळख करून देतो. तर हे बघा एक करिश्मा, तुम्ही हिला अगोदरच्या व्हिडिओत कधीतरी बघितलं असेल.
Hi friends.
तर आम्ही चाललोय आता पूजाच्या लग्नासाठी गावी. तुम्हाला टायटल बघून तर कळलंच असेल. तर आता आम्ही आहोत दादर स्टेशनला. करिश्मा, तुझी मैत्रीण लग्न करता, कसं वाटतं तुका? आज तुझी एकदम बेस्ट फ्रेंड तुझ्यासोबत सारखी असायची सगळ्या गोष्टीसाठी आणि आता ती लग्न करणार, आता तर तुला तुम्ही भेटणार नाही, कसं वाटतं तुला?
आनंद पण होतोय आणि असं थोडस दुःख पण होतंय की आता ती लग्न करून जाणार तर आता मला विसरणार असं वाटतंय, पण बघू आता विसरणार की नाही ते समजेल.
ती अशी विसरणार नाही तुला, कारण की ती तशी नाहीये. तर आता आपल्याला जाऊन तिच्या लग्नाला जाऊन खूप धमाल करायची आहे. तर आता पुढचा प्रवास आपण दाखवूच यांना.
दीपक, मी ना खूप एक्सायटेड आहे पूजाच्या लग्नासाठी.
हा,
मी खूप शॉपिंग केली आहे, मस्त नेटची साडी आणि दोन तीन ड्रेस घेतले तिचा साखरपुड्याला, हळदीसाठी वेगळं, आणि आम्ही रील्स पण बनवणार आहोत. असं खूप प्लॅनिंग केलंय, बघूया आता किती सक्सेस. तू आम्हाला सपोर्ट कर.
म्हणजे तुमचा तुमचं आधी ठरलेलं आहे, पण गावाला जाऊन तुम्हाला करायला देतील की नाही?
आधी ठरलेलं अगोदर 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 माहितीये का काय बोलायचे? म्हणजे आता आम्हा दोघांना ना गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बोलायचे.
काय?
तर आता बघूया ती गेली तिच्या नवऱ्याकडे. बाकी एक्सायटेड आहे गावी जायला. मी माझ्या मम्मी पप्पांना पण भेटणार.
अच्छा, हा, हे तर मेन आहे. तू आता पूजाच्या तर आता पूजाच्या लग्नाला तर जाणारच आहेस, त्याच्यासोबत तू तुझ्या गावी पण जाणार आहेस.
येस, माझे पप्पा भेटणार, आई, सर्व गावची मंडळी, मामाकडची मंडळी.
म्हणजे तू आता लग्नाला जाऊन थोड्या दिवस थांबणार आहेस तिकडे की कसं काय?
चार दिवस.
चार दिवसानंतर ती परत रिटर्न आहे.
आमच्या घरी ये.
हा, मी तर येणार. ती आणि पूजाची मैत्री म्हणजे एकदम बेस्ट फ्रेंड, म्हणजे बेस्टच्या फक्त वरती ना. तर तिच्यासाठी सुट्टी हा सुट्टी मिळत नव्हती, तरी पण ती सुट्टी काढून आता तिच्यासाठी गावाला चालली आहे.
एकदम इथे दिल पे गाडी.
कधी आम्ही बोललो बर्थडेला तरी केक कापण्यासाठी तरी ये, पार्टी द्यावी लागेल म्हणून येत नव्हती की काय माहिती नाही, पण आता पूजाच्या लग्नासाठी एवढी ती एक्सायटेड आहे ना, हा सुट्टी काढून आली. आता तिला जॉब सोडावा लागला तरी चालेल, आता बोलून आली आहे. तर आता बघा तुम्ही पुढे.
आमच्या दोघींमध्ये पैस होती, पहिलं लग्न कोणाचं होणार, तिचं की माझं, तर तिने नंबर लावलाय, तर तिच्याकडून पार्टी घ्यायची आपण लग्नाची.
अरे मला तर बोलली आहे पहिला की तू ये हळदीला तर मला हजार रुपये मिळणार आहेत पार्टीसाठी.
काय
ती बोलली तुला काय करायचं ते कर, कारण की गावाच्या ठिकाणी चिकन नसतं.
माझी काय सोय काय माहिती.
तर मी बोललो आम्हाला हळदीला चिकन पाहिजे, तर ती काय बोलली तुला हजार रुपये देणार, तुला काय करायचं.
अच्छा
आता तिथे गेल्यावर ती भेटते की नाही ते पण नाही माहिती, की आमच्याशी बोलते की नाही ते पण नाही माहिती, कारण की ती एवढी लाजाळू आहे ना.
हा,
हा, तर ती तिकडे जाऊन भेटणार आम्हाला की नाही ते पण नाही माहिती. पण आम्ही हा आता तुम्ही बघू शकता आमच्या अगोदरची गाडी कोकण कन्या ही आली आहे प्लॅटफॉर्म वरती आणि या गाडीला तर खूप गर्दी आहे.
प्री वेडिंग पण सुंदर झाला तिचं.
आता वाजलेत साडे अकरा आणि आमची ट्रेन आहे बारा पाचची. आता तिने इथे बसून बसून एक कॅडबरी पण संपवली. कोणी दिलेली? म्हणजे तू घेतली की काय कर? हा, गोड गोड लागलं म्हणजे.
ते नको विचार करून
मग तू कधी करते करिश्मा लग्न?
मी नेक्स्ट इयर.
करिश्माच्या लग्नात आपण बोलतो, तुझ्या लग्नात धमाल करू. आता पूजा येत की नाही नवरा घेऊन काय माहिती. हा, तिने एवढी मस्त प्री प्री व्हिडिओ शूटिंग ना, व्हिडिओ शूटिंग आणि फोटो म्हणजे प्री व्हिडिओ शूट पूर्ण शूट केलं आणि त्याच्यात तिने रील पण बनवलं. तर रीलची झलक मी तुम्हाला थोडी दाखवेन याच्यामध्ये, प्री वेडिंगचं तिचं मी दाखवेनच.
हा, प्री वेडिंगची दाखवते.
आज तिच्या लग्नाची धमाल. आता गावी लग्न आहे म्हणजे फुल धमाल असते, कारण मुंबईसारखं नसतं. मुंबईला कसं सगळं विधी हॉलवर असतात, पण गावच्या ठिकाणी सगळे विधी होतात प्रॉपर. कोकणी पद्धतीत कसं लग्न होतं ते कळतं, तर त्याची धमाल असते. आणि गावी कसं दोन तीन दिवसापासूनच माहोल बनलेला असतो. तिकडे कसं ज्या हळदी झाली की आता तिची हळदी आहे उद्या, म्हणजे आजच आता बाराच्या नंतर शुक्रवार लागेल
आणि दीपक तिची आई ना रडायला सुरुवात झाली. हा, म्हणजे आम्ही केळवण केलं ना, केळवण नुसती लोक रडत होती.
का?
म्हणजे माझी वहिनी, तिची आई, ती. मी म्हटलं कशाला रडताय, तर मला वाटलं तुला समजणार नाही, जेव्हा तुझं होईल ना.
<laughs> अच्छा, म्हणजे फुल माहोल बनलाय मस्त रडारडीचा. मी तर पूर्ण शूट करणार आहे कसे रडतात काय ते.
तिथे तिथे व्हिडिओ बनव.
बाकी आपल्या ग्रुपमधून कोण येत आहे?
आता कोण किती जण येत आहेत अजून काय आयडिया नाही. आता आपण तर दोघं निघालोय.
मी आणि हा कन्फर्म आहे आणि पंकज पंकज येतोय.
पंकजचं पण अजून काय नक्की कळलं नाही, कारण की मला वाटतं तो नाही थांबणार आहे. तो आता निघाला असेल गावावर ना, कारण की त्यांच्या वाडीचा प्रोग्राम होता, म्हणजे ती पूजा होती.
आपण किती सात जणांचा ग्रुप होता ना, सात का आठ जणांचा, म्हणजे कधी पण बर्थडे असू दे.
तर सात जणांना आपण दोघं तर चाललोय. आता आपला अनाउन्समेंट तर झाली आहे ट्रेनची. आता वाजले किती का?
पावणे बारा.
पावणे बारा तर झाले आहेत. बारा बाची गाडी आहे. आता मला वाटतं की ती गाडी लागेल थोड्या वेळाने. आता जसं आम्हाला इंडिकेटर देतील डबा कुठे आहे, आमचा एस थ्री डबा आहे, तर तिथे जाऊन आम्ही थांबतो. तर आता थोड्या वेळाने तिथेच भेटूया डबाच्या इथे.
व्हिडिओ बनवतोय वहिनी, व्हिडिओ बनवतोय.
जास्त शूट करायला भेटत नाही कारण की माझ्याकडे सामान आहे. गावी जायचं म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, आपण काय ना काहीतरी घेऊन जातो.
पोचला पोचला.
तर थोडं सामान आहे, त्याच्यामुळे शूट करायला मिळत नाही. गाडीचा इंडिकेटर तर लागलाय, आपण जाऊया तिकडे. तर आता आम्ही येऊन थांबलोय आपल्या एस थ्री डब्याजवळ. आता बारा बाची गाडी आहे, बघा किती वाजता येते. कोकण कन्या तर लेट झाली आहे ना, कोकण कन्या तर लेट झाली आहे. ही किती वाजता येते बघूया.
ए काय लावलंय? ए काय
ही बघा, हीच ती पूजा आहे आणि हिची
मेहंदी मेहंदी लागली आहे तिच्या हाताला. दाखव मेहंदी, दाखव पूजा.
हात खाली घे, हात खाली घे, हात खाली घे. हा,
ती शानी आता तिने कॅमेरा चेक केला.
आमची गाडी आली आहे समोर, दादर सावंतवाडी. हा, एवढ्या लवकर आली रे, अजून दरवाजे नाही उघडले. ही गाडी येऊन लागते इथे. पहिला ना ही त्या प्लॅटफॉर्मला थांबायची तिकडे, आणि आता ही इकडे लागते. नाही तर पहिला ना बारा नंबरवर थांबून असायची, तर लवकर लवकर चढायची ना. अरे एस सिक्स इकडे आला. हा एस फाय. काय वेळ आहे आपल्याला, आरामात बसायला भेटणार आहे, त्याच्यामुळे घाई करायची काही गरज नाही. हा आपला एस फोर आलाय आणि याच्या मागचा डबा आमचा असणार आहे. तर आपली सीट इथेच असणार आहे, ही आपली सीट असणार आहे असं वाटत नाही. नाही, ही वन एट आहे. हा इथेच असणार. हा हा ही बघ, आपली सीट इथे असणार आहे. तर चला आता आम्ही जातोय आतमध्ये. गर्दी तर झाली आहे खूप. इकडे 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 चल चढूया.
फायनली वे टू पूजाचं लग्न. येस, किती खुशी.
तिच्या बरोबर तिची ही समोरचीच आहे. तर फायनली आम्ही आता आपल्या सीटवरती बसलोय. करिश्मा आहे, तिने पण आपली सीट पकडली आहे. सीट म्हणजे आमची आर एस सी आहे, दोघांमध्ये कंबाईन. ठीक आहे, तिकीटच नाही मिळत होती. या पूजाच्या लग्नासाठी चाललोय ना आपण, नाही तर अशा तिकीट मधनं गेलोच नसतो. हे पूजासाठी जातोय. पूजा असेल तर तुझ्यासाठी येतोय हे आम्ही दोघं जण, नाही तर आलोच नसतो. म्हणून तुला सांगत होतो मुंबईला कर लग्न. बोल.
फक्त पूजासाठी चाललोय.
तर आता गर्दी तर दिसत नाहीये गाडीमध्ये, अजून लोक येणारी असतील, अजून बारा पाच झाले नाहीयेत. तर आमची तर आता बाथरूमच्या बाजूलाच आहे सीट. सीट तर पकडली आम्ही, अजून बारा पाच झाले नाहीयेत. तर बघूया किती वाजता सुटते. कोकण कन्या होती याच्या अगोदरची अकराची गाडी, ती खूप लेट झाली आहे. लेट म्हणजे तिचा अकरा एकोणीसचा टायमिंग होता, ती आली आहे साडे अकराच्या नंतर. आणि ही ट्रेन आहे बारा पाचची, ही दादरवरनं सुटते म्हणून ही दादरला टायमावरती आली आहे. आता पुढे किती वाजता जाईल याची काही गॅरंटी नाही आहे. तर सकाळीचा टायमिंग साडेआठचा आहे वैभववाडीला जायचा. तर बघूया पुढे कशी पोहोचते. आणि पुढचा प्रवास तर तुम्ही बघालच. अजून काय तुम्हाला इंटरेस्टिंग दाखवायला भेटलं तर मी तुम्हाला दाखवेलच ट्रेन मधली मजा. आता माझ्यासोबत आहे करिश्मा, ती सध्या थोडी लाजते बोलायला, पण ती अशी नाहीये, ती खूप बोलते. पण आज पहिल्यांदाच ती अशी एक कॅमेरासमोर आली, त्याच्यामुळे तिला बोलायला जमत नाही. करिश्मा, तू किती वेळा असं ट्रेनने गेलास गावात?
I think हे माझं सेकंड टाइम आहे.
म्हणजे तू असं जात नाही जास्त?
ट्रेनने कधी प्रवास नाही करत मी.
अच्छा,
हा हे फक्त पूजासाठी, ते पण पूजाच्या हळदीसाठी आणि ह्याच्यासाठी, साखरपुड्यासाठी.
म्हणजे पूजा तुला आम्हाला पार्टी द्यायचीच आहे मला.
हा, आणि पार्टी अजून दिली नाही दीपक दिली तर ते तिच्याकडून घ्यायची आहे.
हा, आणि बर्थडेची पार्टी पण आपली राहिली आहे तिच्याकडनं.
बर्थडेची पार्टी पण पेंडिंग आहे. माझा फ्रेंड आलेला मला सोडायला, येताना मला त्यांनी दोन वीस वाल्या दोन वीस, मला वाटलं होतं शंभर वाले देईल कॅडबरी, पण वीस वाले वीस मध्ये त्याने मला कटवलं.
अच्छा, म्हणजे चिकू आहे कोणतरी फ्रेंड तुझा, कंजूस आहे.
कंजूस आहे.
पण मगाशी तर ऐकलं तो बारकोड बिडकोड सांगत होता, पाठव तुला काय खायचंय ते का.
अरे हा, आपल्याला ऑफर होती दीपक, मिस केली.
ते सकाळी आता आपण तराळ्यात उतरलो ना की मग ते मिसळ वगैरे.
हा, पण मला नेटवर्क जाणार यार.
अरे माझा फोन आहे ना, नंबर माहिती असेल ना तुला. आपल्याला काय फक्त बारकोड पाठवायचं आहे. <laughs>
पण लाईफ मध्ये असा एक मित्र पाहिजे जो बोलेल की तू खा किती पण, मला स्कॅनर पाठव.
हा,
तसं आहे माझ्याकडे, मी लकी आहे.
अच्छा, तू लकी आहेस, आम्हाला कधी असे कोण भेटेल काय माहिती.
I am
तर किती वाजले आता? बारा वाजलेत. बारा पाचचा टायमिंग आहे हिचा. तर आता बघूया किती वाजता सुटते. आम्ही तर मस्त विंडो सीट पकडले. विंडो सीट म्हणजे आर एस सी आहे दोघांमध्ये. आता झोपायचे वांदे होणार आहेत. आता तर आम्ही एकदम जोशमध्ये आहे, थोड्या वेळाने डूस होणार आहे. <laughs> तेव्हा आता काय होईल आपण सांग सांगू शकत नाही. तर आता बघूया कसा पुढचा प्रवास होईल ते.
मी बारीक आहे, तू जाडा आहेस.
हे बघ, इथे बसून पण या साईडला बसून असा आम्ही प्रवास केलेला आहे, कारण गणपतीतून जाताना तिकीटचे वांदे असतात खूप सारे. नाहीतर आम्ही असेच घुसून हा बसू शकतो थोड्या वेळाने.
ते बाहेर बसू शकतो का आपण बाहेर? मला तिथं बसून असं ते नंतर आपण गावी जाऊ ना तेव्हा.
ते आपण आता सकाळी सकाळी शूट करू, कारण रात्रीचं थोडं दिसणार पण नाही. तर आपण ती अशी रील बिल एक बनवतो असं त्या डोअर वरती असताना, कारण की ही थोडी लेट जाते आणि तोपर्यंत उजेड होईल.
सकाळी कितीपर्यंत पोहोचू?
सकाळी आपण तरी साडेआठ पर्यंत पोहोचू. आणि अशी बाजूने लोकल चालली आहे. तर तुम्हाला कोकणामध्ये जायचंय, म्हणजे तुम्ही कोकणातले असाल तर तुम्हाला रात्रीची जर गाडी पकडायची असेल, म्हणजे काम बिम करून व्यवस्थित घरी आरामात जाऊ शकता. ही बारा बजची गाडी असते. पण या गाडीचं असं आहे की तुम्ही जर तुम्हाला जर पंधरा तारखेला जायचं असेल तर तुम्हाला चौदा तारखेलाच यावं लागतं इथे, कारण की बारा पाच नंतर पंधरा तारीख लागते. ते बाराच्या नंतर गाडी आहे म्हणून तिची डेट चेंज होते. त्यानुसार तुम्ही ही जेव्हा गाडी बुक कराल, या गाडीचा नंबर आहे, काय गाडीचा नंबर होता तो?
कोकण.
नाही, one double zero three zero असं काहीतरी होतं. तुतारी एक्सप्रेस आहे ही, दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस. तर तुम्ही जर या गाडीची बुकिंग करत असाल तर डेट चेक करून बुकिंग करा. खूप छान गाडी आहे. आणि आता बारा वाजले तर फेरीवाले कोणी येतील जास्त असं काय वाटत नाही ना. खाण्यापिण्याची तर सोय करिश्माने आणली आहे सगळं. त्याची तर मी मगाशी बॅग चेक केली तर पूर्ण खाण्याचं तिचा कोणतरी फ्रेंड होता त्याने दिलंय सगळं. कॅडबरी तर तिथे आता आल्यापासून आम्ही नुसता डेअरी मिल्क डेअरी मिल्क तोंड पूर्ण डेअरी मिल्क.
आपली गाडी स्टार्ट झाली दीपक?
चला
गाडी स्टार्ट झाली ना?
हो
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर अशी आमची गाडी निघाली इकडनं,
फर्स्ट टाइम मी ट्रॅव्हल
म्हणजे ट्रेनने.
म्हणजे मी हा इकडून मुंबईवरून गावी पहिल्यांदा आणि गावावरून मुंबईला एकदा आले.
म्हणजे तू गावावर नाही ट्रेनने आली आहेस, पण मुंबईवरून गावाला कधी गेली नव्हती.
हा, गावावरून आली आहे, मुंबईवरून मी पहिल्यांदा जाते गावी, नाही तर आम्ही नेहमी लक्झरी.
अच्छा, तू तर आता रात्रीचा प्रवास करतेस, जर सकाळचा असता तर तुला अजून मजा आली असती.
अजून म्हणाले मग दिवस हा हा बघत बघत हा.
म्हणजे म्हणजे बघत बघत गेले असशील किंवा फेरीवाले खाण्यापिण्याची जी सोय असते ना मस्त. मी तर कधी गेलो ट्रेनने तर पूर्ण खात खात जातो. तर आता ही दादरवरनं निघाली आहे, दादर सोडलाय आम्ही.
अरे मला पण फिरव.
तर अशा प्रकारे आमची गाडी निघाली आहे. गाडीने आपला प्लॅटफॉर्म सोडलाय.
सांग मला.
आणि आता असं होतंय की व्लॉग बनवतोय आणि सगळं पूजा पूजाच चाललंय. तर अजून पूजाची हळदी लग्न ते नंतरची म- मजा मस्ती असणार आहे. आता आम्ही दोघं जण गावी चाललोय, तर तुम्ही आम्ही कसा ट्रॅव्हल करतोय ह्याची मजा घ्या. आता पूजा पूजा नको करत राहू, नाही तर रडशील. काय माहितीये ह्याची एवढी बेस्ट फ्रेंड.
ऍक्च्युली मी तिला सांगितले की तुझ्या लग्नात मी रडणार नाही दीपक, पण बघू हे बदल वाईट वाटणार नाही का.
हा. <laughs> पाणी किस मिला या.
खसरीला
हे बघा आपल्या कोकण रेल्वेचा काम भारी. ही अशी आपली कोकण रेल्वे. कुठून पाणी येतं हिला झरा फुटला इकडनं. राजापूरची गंगा आली इथे. <laughs> गव्हर्नमेंटने थोडा लक्ष दिलं पाहिजे इकडे. तर आता मी जास्त शूट करू शकत नाही कारण की खूप हवा आहे, त्याच्यामुळे आवाजाचा प्रॉब्लेम होईल. तर मी असं काही इंटरेस्टिंग घडलं तर मी ते तुम्हाला दाखवत जाईन थोडं थोडं. तर आता दादर दादरवरून निघून आता पहिलंच स्टॉप याचा ठाणा स्टेशन आलंय. तुम्ही समोर गर्दी बघू शकता किती आहे. करिश्मा ठाण्यात पोहोचलंस, लय मोठं <laughs> पल्लो वाटलं.
येस येस.
तर आता ठाणा स्टेशनवरनं गाडी निघते. हा हिचा दादरवरनं निघाल्यानंतर पहिला स्टॉप आहे ठाणा. ह्याच्यानंतर ती पुढे पनवेलला थांबेल. करिश्मा काय म्हणतो, झोप येली की?
झोप नाही आली, चॅटिंग करते मी.
चार्जिंग का लावू शकतो तू, म्हणजे संपली तरी तू कधी पण लावू शकतो तिकडे, असं काय नाही. म्हणजे चालू आहे की नाही ते माहिती ना पहिले, नसत तर कंप्लेंट करूया.
हो करेल.
आता आम्ही कंप्लेंट केली, इकडे पाणी येत होतं तर तो येऊन इकडे साफ करून गेलाय, पण ते पाणी काय थांबत नाही.
आता कोणतं स्टेशन आलं?
आता पनवेल.
Bye bye.
Six hours later.
उठलो आत्ताच, रत्नागिरी आलं. कधी आलं काय कळलंच नाही, झोपलो होतो मस्त. सात वाजलेत. इकडे करिश्मा नाश्ता करते.
Good morning.
काय खाते? चाय आणि काय वडापाव?
चहा आणि वडापाव, गावचा वडापाव.
अच्छा, तर या तुम्ही पण नाश्ता करायला, वडापाव खाऊया. सकाळी सकाळी त्याचा मिठाचा अंदाज नाही इलो, जास्त मीठ टाकलं नाही.
आता रत्नागिरीवरून निघालोय आम्ही पुढे जायला. ते कोकणातली सकाळ बघू शकता कशी आहे, मस्त धुकं पडले सगळीकडे. कसं वाटलं तुला आज ट्रेनने प्रवास करून? आता सकाळी उठलेस तर जरा फ्रेश वाटते, झोप पूर्ण झाली आहे तुझी.
वाटते ना
हा.
गावी जाण्याची आता ओढ आहे. गावी कधी आईला भेटले, पप्पांना भेटले, पूजाला भेटेल.
अच्छा.
पूजाचं सामान पण आहे ना द्यायचं.
हा. आमचं असं झालंय ना की आम्हाला असं वाटलं होतं की अं, थंडी नसणार जास्त, पण रात्री एवढी थंडी वाजत होती ना, पूर्ण खिडक्या पंखे सगळं बंद होतं, तरी पण एवढी थंडी वाजत होती ना, काय सांगणार तुम्हाला, फुल कुडकुडलोय थंडीने. आणि मी स्वेटर विटर घेतलं नव्हतं, कारण की असं वाटत होतं की काय एवढं थंडी नसणार, पण एवढा कुडकुडलोय ना थंडीने, बापरे. करिश्मा तर मस्त चादर घेऊन झोपली होती. हे बघा, हिला अजून पण थंडी वाजते. <laughs> जशी हवा येते ना मधी मधी एवढी गार हवा येते ना, आणि बाहेर पण बघितलं ना तर खूप धुकं आहे. आणि
खूप थंडी आहे.
आता जेव्हा ऊन पडेल त्याच्यानंतर गरमी चालू होईल. <laughs>
ऍक्च्युली असं वाटलंच नव्हतं की थंडी वाजेल ना.
हा,
हे असं माझ्या वहिनीने मला दिली ते चादर अशी.
नशीब ते तू आणलीस तेवढे तरी हे झालं. थंडी लागत होती रात्री? हा? आता इथे अडवली स्टेशन आलंय, मी उतरलोय खाली. समोर धुकं बघू शकता तुम्ही किती आहे. तर आता जरा खाली उतरलोय.
Good morning.
सकाळपासून पाय रात्री पूर्ण जाम झाले होते बसून बसून झोपून.
मी मस्त झोपली होती, तुझं काय मला
मी पण झोपलो होतो तसा, पण एकाच साईडला झोपायला भेटत होता. <laughs> तर हे मागे बघू शकता पूर्ण धुकं आहे. सकाळचे किती वाजले आता? सात वाजले. आणि हे अडवली स्टेशन आहे.
आमचं याच्या पुढे अजून दोन स्टेशन आहेत, त्याच्यानंतर आमचं स्टेशन येईल वैभववाडी. सकाळचा माहोल बघा इकडचा, पूर्ण वातावरण एकदम मस्त थंड आहे, धुकं पडलंय, खूप छान वाटतंय.
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक.
चल ट्रेन सुटेल आता, अनाउन्समेंट झाली आहे, सिग्नल पण आहे आमचा, तर निघेल इकडून ट्रेन. तुझा करिश्मा, मी थांबतो इकडे तुझा.
चाय चाय
चल चल दीपक.
चहा गरम चाय.
तर आता अडवली स्टेशन वरून ट्रेन निघाली आहे.
A few moments later.
तर फायनली आता आम्ही उतरलोय वैभववाडी स्टेशनला. इकडे इकडे.
पुढे
तर आम्ही आता उतरलोय वैभववाडी स्टेशनला आणि चाललो आता. इथून जाण्यासाठी आपल्याला तळ्यात जावं लागेल, मग त्याच्यासाठी आपल्याला टमटम पकडावी लागेल. म्हणजे इकडे असा शेअरिंग ऑटो असतात, तर ते पकडण्यासाठी जावं लागेल. तर माझ्याकडे सामान आहे, पटपट आम्ही जातो, नाही तर जागा मिळणार नाही आम्हाला. तर आपण भेटूया पुढे डायरेक्ट तळ्यामध्ये. काय नाही नाही चल तराळा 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 तराळा. फायनली पोहोचलो आम्ही तराळ्यामध्ये. आईचो फोन येलो की नाही सांग आता, तराळा दिले. तर आता आम्ही पोहोचलोय तराळ्यामध्ये आणि करिश्माने मग तिच्या भावाला बोलवलंय आणि मी पण माझ्या मित्राला बोलवलंय घ्यायला, तर तो येईलच आता. तर आता आम्ही निघतो इकडनं, करिश्मा तर निघते पुढे, मी थोडा वेळ थांबतो जरा, मला खरेदी करायची आहे काय काय गोष्टी, तर आम्ही मागून निघणार आहे.
काय,
तर चल करिश्मा, भेटू आपण आता पूजाच्या इथे.
चल बाय. मस्त प्रवास झाला.
हा चालेल चालेल.
तुझ्याकडे साखरपुड्याला भेटू. बाय.
दिसलंय ना?
मी म्हणते त्याच्या एकटीला व्हिडिओ काढ.
तर मला घेण्यासाठी प्रथमेश आला आपला व्हेरी टॅलेंटेड बॉय. तुम्ही याला मागच्या व्हिडिओत तर बघितलाच असेल पूर्ण, आणि आता पण याच्या पुढे पण लग्नामध्ये बघायला त्याला त्याचं टॅलेंट. <laughs> चल निघूया. तुका खंय जावचा? तर आता आम्ही निघालोय तरळ्यावरनं. हे तरळ आहे. आता मी वैभववाडी स्टेशन पासून तरळ्यापर्यंत टमटमने आलो. तर ते तुम्ही जर कधी आलात ट्रेनने तर तिथून शेअरिंग ऑटो असतात किंवा टमटम असतात, तर ती लोक साठ रुपये पर पर्सन घेतात आणि तरळ्यात सोडतात. तरळ्यातनं तुम्हाला कुठे जायचं असेल तर तिकडनं तुम्हाला बस भेटते. पण मी तर माझ्या मित्राला बोलवलं, कारण की मला बसचा थोडा हे आहे एस टीचा प्रॉब्लेम. बाकी हे सगळं आपलं तरळा मार्केट, हे मंगळवारी भरतं बाजार. आता इकडे पूर्ण खाली आहे. तर आम्ही आता कासरवाडी थिएटरवरती आहे, नाश्ता करायला थांबलो होतो. या मागच्या हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता केला, कटवडा, कारण पुढे काय आम्हाला सोर्स नाही नाश्त्याची, तर इथूनच नाश्ता करून चाललोय घरी. तर आता आम्ही निघतोय, पण रेडी आहे, तर मी चालवायला घेतोय, कॅमेरा देतो. गाडीची सवय झाली ना, ही लय हलकी फुलकी वाटतं गाडी मला.
तर फायनली मी पोचलोय घरी. तुम्ही मागचा प्रवास पूर्ण बघितला असेल. हे माझं मागे घर आहे, ते मी पूर्ण तुम्हाला दाखवेनच पुढे. तर आता ही व्हिडिओ इथेच एंड करूया. तर भेटूया एका दुसऱ्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्या सपोर्टची गरज आहे. जर तुम्ही व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, तर तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल माझ्या व्हिडिओंचं.